पण माझ्याच्यानं गुरुचा वध होऊ शकणार नाही असे अर्जुन त्या ठिकाणी बोलतात.
मशक धरील सौदामिनी, भोगींद्र सांडील कुंभिनी, परी द्रोणवध माझेनी कल्पांतीही करवेना.
एखाद्या वेळेस चिलट विजेला पकडीन म्हणून सांगितलं, चिलट विजेला पकडीन किंवा शेषाच्या डोक्यावर ही पृथ्वी महाराज, शेष ही पृथ्वी डोक्यावरली सोडून देईल एखाद्या वेळेस, पण माझ्याच्यानं गुरुचा वध होणार नाही. ह्या जी काय मर्यादा आहेत का, ह्या मर्यादा एखाद्या वेळेस सुटल्या जातील, पण माझी मर्यादा सुटली जाणार नाही.
जो वाचस्पतीची अपर प्रतिमा, ज्याचा त्रिभुवनी न माये महिमा, पृथ्वीहुनी आगळी क्षमा, तो माझेनी धर्मान वधवे.
ते माझे नि धर्मान वदवे. हे धर्मराजे, अ वासस्पतीपेक्षा बृहस्पतीपेक्षाही ज्ञानीत महाराज. द्रोणाचार्य म्हणजे बृहस्पतीपेक्षाही ज्ञानी आहेत. हो, किंवा ही पृथ्वीची जी काय क्षमा आहे का क्षमा, पृथ्वी खूप मोठी क्षमाशील आहे महाराज. ती कुणालाच कितीही तुम्ही गुन्हा केला तरी त्या गुन्ह्यावर ती शासन कुणाला करीत नाही महाराज. तुम्ही कितीही गुन्हा करा, आपण चपला घालून पृथ्वीला तुडवितो. ती म्हणली का कधी तुम्ही चपला घालल्या मला तुडवलं? काही लोक तंबाखू खातात, पानं खातात, पृथ्वीवर थुकतात. ती म्हणली का काही तिची तक्रार गेली का कुठं? काही शेतकरी फाडितात महाराज ट्रॅक्टर घालू घालू फाडितात का नाही? तिनं कवा तक्रार नेली का मला हे फाडायला लागले? कुणी जाळीतात महाराज पृथ्वीला. आणि तशा पद्धतीनं माझे गुरु क्षमाशील आहेत, त्यानं आत्तापर्यंत माझ्या गुरुनं कुणाला त्रास दिला नाही आणि त्या गुरुला मी मारू कसा? अशा प्रकारे त्या ठिकाणी मी माझी मर्यादा सोडणार नाही असं अर्जुन म्हणतात.
द्रोण स्नेहाचे समुद्री, म्या बुडी दिधली अहोरात्री, जेने पुत्राहुनी मजवरी प्रीती ठेविली अपार.
हो, द्रोणाचार्याचं प्रेम किती आहे? द्रोणाचार्याचं एवढं प्रेम आहे, एवढं प्रेम आहे, समुद्राचं पाणी कमी पडेल महाराज तेवढं द्रोणाचार्याचं प्रेम आहे महाराज. द्रोणाचार्याच्या समुद्ररूपी प्रेमामध्ये म्या बुडी दिलेली आहे, म्हणजे त्यांच्या संगतीमध्ये मी राहिलेलो आहे. त्यांच्या संगतीमध्ये त्यांच्या प्रेमामध्ये असताना माझ्यावर एवढं प्रेम केलं त्यांनी, एवढं प्रेम केलं, त्यांच्या अश्वत्थामावर तेवढं प्रेम केलं नाही, माझ्यावर प्रेम केलेलं आहे मुलापेक्षाही जास्त. ज्या गुरुनं मला सांभाळलं मग त्यांना मी मारू कसं, असं त्या ठिकाणी धर्मा धर्माला अर्जुन म्हणतात.
या शरीराच्या पादुका करून आचार्यपदी लेववीन, परी मी नव्हे ती उत्तीर्ण काही एक तयाचा.
वा. ओ त्या ठिकाणी धर्मराजाला अर्जुन म्हणू लागलेला, या देहाच्या चपला जरी केल्या आणि माझ्या गुरुच्या पायामध्ये मी घातल्या, या देहाच्या चपला करून गुरुच्या पायामध्ये जरी घातल्या तरी त्या गुरुपासून मी उत्तीर्ण होणार नाही, उपकार फिटणार नाहीत माझ्या गुरुचे. बघा किती उपकार आहेत गुरुचे. ह्या देहाच्या चपला शिवल्या, गुरुच्या पायात घातल्या तरी ते उपकार फिटणार नाहीत. अशा प्रकारचा उपकार माझ्यावर, मग त्या उपकाराची फेड काय अपकाराने करायची का मारून गुरुला, हे माझ्याच्यानं शक्य नाही.
समरांगणी टाकोनी बाण त्याशी धर्मयुद्ध निर्वाण, करीन परी गुरुचा प्राण कदा माझेनी न घैवे.
अर्जुन म्हणू लागले, रणांगणामध्ये युद्ध करतात त्याला धर्मयुद्ध म्हणतात. त्या धर्मयुद्धामध्ये बाण टाकील, गुरुवर बाण टाकणार आहे मी, गुरु माझ्यावर बाण टाकणार आहे, मी गुरुवर बाण टाकणार, याला धर्मयुद्ध म्हणतात. त्याप्रमाणे बाण टाकील पण गुरुचा प्राण जाईल असा बी बाण टाकणार नाही. गुरु जिवंत राहिले पाहिजेत, गुरुनं माझ्याबरोबर युद्ध केलं पाहिजे, अशा प्रकारचं मी धर्मयुद्ध करेल पण माझ्या गुरुला मी मारणार नाही, अशा प्रकारे बोलतात.
तुझ धरावया येतो द्रोण, माझी प्रतिज्ञा तुझ रक्षीन. आसो उदय पावला सहस्र किरण, दरिद्रांती भाग्य दैसे.
अ अर्जुन म्हणतात तुम्हाला धरण्यासाठी दादा द्रोणाचार्य येतात, गुरु येतात, पण माझी सुद्धा प्रतिज्ञा आहे. त्यांची प्रतिज्ञा तुम्हाला धरायची आणि माझी प्रतिज्ञा तुम्हाला नाही धरू द्यायची. मी तुमचं संरक्षण करीन, तुम्हाला धरू देणार नाही. रात्रीचा संवाद आहे महाराज हा. रात्रीच्या टायमाला लगेच सूर्य उदय झाला महाराज. जशा पद्धतीनं एखाद्या माणसाचं दारिद्र्य निघून जावावा आणि पुढं भाग्य यावा महाराज. दारिद्र्य निघून गेलं बघा, वाईट काळ निघून गेला प्रत्येकाचा की चांगला काळ प्रत्येकाला येतो महाराज. ज्याचा चांगला काळ आहे का त्याला नंतर वाईट काळ येतो. एखाद्या दरिद्री माणसाचा वाईट काळ निघून जावा आणि त्याला चांगला काळ यावा, तशा पद्धतीनं रात्र निघून गेली आणि सूर्याचा उदय झाला. काय होतं ऐका.
वाद्य गर्जती नानाविध, दोन्ही दळे झाली सिद्ध. पाच जन्य देवता पाच जन्य देवदत्ताचा नाद गगनामाजी न साठवे.
अ वाद्य नानाविध वाद्य वाजू लागलं महाराज. दोन्ही दळ सिद्ध झालेले आहेत. दोहीकडे पांडवाचा दळ युद्ध करण्यासाठी सिद्ध झालं आणि कौरवाचंही दळ युद्ध करण्यासाठी सिद्ध झालेलं आहे. आणि कृष्ण भगवंतानं पांचजन्य नावाचा शंख वाजवलेला आहे आणि अर्जुनानं देवदत्त नावाचा शंख वाजवलेला आहे. यु- युद्धाचा आवाज, शंखाचा आवाज, वाजंत्र्याचा आवाज ही पृथ्वी दणाणून गेलेली आहे.
तो गजर झाला तुंबळ, नांदे डळमळीला भूगोळ. चतुर्दश लोक सकळ भय काळ कापतसे.
दोन्हीकडं वाद्य रणवाद्य वाजू लागलं महाराज. दोन्ही वीराच्या आरुळ्या, शंखाच्या आरुळ्या, त्याच्यामुळं हा जो आवाज आहे का, आवाज सर्व त्रिभुवनामध्ये गेला. पृथ्वी डळमळ करू लागली, आवाज स्वर्गामध्येही गेला. देवायला सुद्धा भीती वाटू लागलेली आहे, कारण या कौरव पांडवाचं युद्ध चालू झालं आहे. बरं का, आपल्या घरात जर भांडण चालू असलं, भांडण करीत करीत जर शेजाऱ्याच्या घराकडे जर भांडण गेलं ना महाराज, शेजाऱ्याला भीव वाटतंय, ह्यांचं चालू आहे आणि ह्या आपल्याला सुद्धा मारल्याशिवाय राहणार नाहीत. भांडण पृथ्वीवर आहे आणि स्वर्गातल्याला भीती वाटू लागली. कौरव पांडवाचं भांडण जर आपल्याकडे आलं तर हे आपल्याला सुद्धा मारल्याशिवाय राहणार नाहीत, म्हणून करता देवाला भीती वाटू लागली. अशा प्रकारे
वाटे गगन पडेल तुटोनी, की वरती जाईला वनी. बगने रितवती मेदिनी, दचके मनी उरगेंद्र.
दचके मनी उरगेंद्र, शेषाच्या डोक्यावर पृथ्वी महाराज, आणि खाली आवाज गेला, शेषाला सुद्धा दचका बसला. बघणाऱ्याला वाटलं आकाश खाली पडत का काय, अगर पृथ्वीच वरी स्वर्गामध्ये जाती का काय, असं दणका उठला. दणकेने.